आपल्या प्राणाचं बलिदान दिलं आणि आपला 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र होत असताना इंग्रजांनी एक अट ठेवलेली होती की आम्ही ज्यावेळेस देश सोडून जाणार आहोत यासाठी संविधान निर्मितीची गरज भासली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान समितीचे अध्यक्ष होते आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक अथक प्रयत्नातून की हे भारताचं संविधान 26 नोव्हेंबर 1949 ला तयार झालं. मग 26 जानेवारी 1950 पासून आपला भारत देश हा प्रजासत्ताक झाला. 26 जानेवारी 1929 पासूनच आपल्या राष्ट्रीय काँग्रेसनं की संपूर्ण स्वराज्याचा ठराव मांडलेला होता आणि तेव्हापासूनच स्वातंत्र्य दिन सुरू झालेला होता. त्या दिवसाची आठवण ठेवावी म्हणून 26 जानेवारी 1950 पासून प्रजासत्ताक दिन सुरू झालेला आहे. या तो आज 76वा प्रजासत्ताक दिन आहे. यानंतर जिल्हा परिषद शाळेची मुलं आपल्या भाषणाच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिनाचं महत्व या ठिकाणी पटवून देणार आहेत. इयत्ता पहिलीची मुलं पहिल्यांदा स्नेहा राजू काळे, सानवी आनंद आन, शिवन्या सुनील पवार, काव्या संतोष लोहार, अदिती तेजस गोडसे.
Today is 26th January. Very first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of our country. I love my India. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
Saanvi Anand Anand. मी जे तुम्हाला आज चार शिवगर्जनाबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवरत्न श्रीपती अष्टधान जागृत अष्टधान व्यवस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धरून प्रौढ प्रताप क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय.
माझे नाव आदित्य तेजस गोडसे. मी पहिली अ मध्ये शिकत आहे. आज 26 जानेवारी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि या न्यायाचा. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अ मध्ये शिकत आहे. मी ब मध्ये शिकत आहे. चार शब्द मी सांगणार आहे, ती शांतपणे ऐकून घ्या. व्यासपीठावर उपस्थित असलेले गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे व समोर उपस्थित असलेले मुले आणि मुली, आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाला गणराज्य दिन असे मानले जाते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Good morning everyone, respected principal, teacher, parents and all my dear friends. My name is Kavya. I wish you all a very happy Republic Day. Jai Hind, Jai Bharat.
यानंतर इयत्ता दुसरीची दीपक कैलास वनसाळे, शौर्य विठ्ठल तेलंग, प्रितेश प्रशांत गायकवाड, स्नेहल गुरुनाथ घोडके, रुद्र अमर शेंबडे.
जे देशासाठी लढले त्या अमर हुतात्मे झाले, सोडिले स्वर्गदार, त्यागिला सुखी संसार. नमस्कार, माझे नाव दीपक कैलास वनसाळे आहे. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी म्हणजे भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा सण मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
26 जानेवारी. सर्वांना नमस्कार. माझे नाव रुद्र अमर शेंबडे आहे. मी आता दुसरीत शिकतो. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. 26 जानेवारी हा भारताचा राष्ट्रीय एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवराज बारासुळे हे आहे. मी इयत्ता दुसरी ब मध्ये शिकत आहे. आज 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन 1950 मध्ये भारताचे संविधान अंमलात आली. या दिवशी भारत धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही देश बनला. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
माझे नाव प्रितेश प्रशांत गायकवाड आहे. आज 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन 1950 मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Hello, good morning everyone. My name is Shaurya Vitthal Telang. Today is 20 January. We are celebrating 75 Republic Day. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहल. प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू झाले. या दिवसापासून भारत एक. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपते. जय हिंद.
अभिमानाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने देशात प्रजासत्ताक राज्य सुरू झाले. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने निवडलेली सत्ता. कोणाला सत्तेवर बसवायचे आणि कोणाला सत्तेवरून खाली खेचायचे हे ठरवण्याचा अधिकार प्रजेला प्राप्त झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव गौरी समाधान पाटील. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकत आहे. आज 26 जानेवारी आपण हा दिवस साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1949 रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक प्रजासत्ताक देश बनला. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संजीवनी आजीनाथ घोटके. मी इयत्ता तिसरी ब मध्ये शिकत आहे. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन 1950मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. भारत धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही देश बनला. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. मला माझा भारत देश खूप आवडतो. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
मेरा नाम आयशा मलिक साहेब मुलानी. मी इयत्ता तिसरीच्या स्कूलमध्ये शिकत आहे. आप सभी को मेरा सलाम. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखों किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की. अगर हम वतन के काम ना आए तो चाहा जिंदगी किस काम की, तो चाहा जिंदगी किस काम की. दशकों से खिल रही इसकी अद्भुत शान, दशकों से खिल रही इसकी अद्भुत शान, रचा गया इतिहास इसीलिए हर भारतीय वासी को किसमें है विश्वास, किसमें है विश्वास. हंस कर जो चढ़ गए सूली, हंस कर जो चढ़ गए सूली, खाई जिन्होंने सीने पर गोली, खाई जिन्होंने सीने पर गोली. पूरे देश का वो अभिमान है, उनके बलिदान को सलाम है, सलाम है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव शिवन्या नवनाथ गोडसे. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला देशभक्तीपर गीत सादर करत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. देश की मिट्टी का कण कण है जिन्हें प्राण से प्यारा, प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा, सौ सौ बार हमारा, यह ऐसी धरती है जहाँ पर गंगा जमुना बहती. एवढे बोलून मी माझे गीत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इयत्ता चौथी कृतज्ञा सिद्धेश्वर कदम, सदिच्छा राजेंद्र चव्हाण, श्रेया नागणे, समृद्धी संतोष रणदिवे, सई खंडू गोडसे, प्रगती कैलास वनसाळे.
नमस्कार, माझे नाव समृद्धी संतोष रणदिवे. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सूर्याप्रमाणे चमकणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन वर्ग, चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि राजहंसाप्रमाणे दूध आणि पाणी वेगळी करण्याची कला शिकवणारे माझे वर्ध शिष्य, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्याजिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना वंदन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण येथे भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या भारताने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिली. खरंच आजचा दिवस हा सोन्याचा म्हणावा लागतो. म्हणून म्हणते की चला करूया संविधानाचा आदर आज, म्हणून म्हणते की चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणा जगण्याचा शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. जय हिंद, जय भारत. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार, माझे नाव प्रगती कैलास मनसाळे आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. भारताचे संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवसापासून जगातील या दिवसापासून लोकशाही सुरू झाली. हा दिव हा हा दि जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविधतेत ऐकता आहे आमची शान, विविधतेत ऐकता आहे आमची शान, म्हणून तर आहे आमचा भारत देश महान, म्हणून तर आहे आमचा भारत देश महान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सई खंडू गोडसे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. 26 जानेवारी हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. सन 1950 मध्ये संविधान अंमलात आले. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
Good morning everyone, respected principal, teacher, parents and all my dear friends. My name is Krutadnya. I wish you all a very happy Republic Day. Today is 26th January and we are celebrating 76th Republic Day. Republic Day is a national festival of our country. On 26th January 1950, the Constitution of India came into force. The Constitution is the supreme law of India. We should respect our Constitution. Jai Hind, Jai Bharat.
Good morning everyone. My name is Shreya. Today is 26th January. At first, I wish you all a very happy Republic Day. This year we are celebrating 76th Republic Day. Republic Day is a national festival of India. I am proud to be an Indian. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
मेरा भारत है महान, मेरा भारत है महान, हम है हिंदुस्तान, हम है हिंदुस्तान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजश्री नितीन कोळी आहे. आज 26 जानेवारी भारताचा स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन. उंच उंच तिरंगा फडकला त्याला मी सन्मान केला. उंच उंच तिरंगा फडकला त्याला मी सन्मान केला. लोक मला कितीतरी लोक म्हणाले, तू कुणाची? मी माझ्या स्वतंत्र थोर देशाची. मला माझ्या देशावर अभिमान आहे. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. मला माझा देश खूप खूप आवडतो. 26 जानेवारी थोर हुतात्मे प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच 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 फडकवू. तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढू आम्ही, शान याची वाढवू, शान याची वाढवू. नमस्कार, माझे नाव सदिच्छा राजेंद्र चव्हाण. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. आपल्या भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवी विलास रणदिवे, शुभम शिवाजी रणदिवे, आरोही नागेश जाधव, उदय नवनाथ रणदिवे, जान्हवी सोमनाथ वनसाळे, संध्याराणी समाधान बनसोडे, श्रुती बाळू रणदिवे, अमृता सोमनाथ आन.
My name is Shreyas. Today is 26th January and we are celebrating Republic Day. Is at first I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of our India. On 26 January 1950, our Constitution came into force. The Constitution is supreme law of Constitution is India. Jai Jai Bharat.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शुभम शिवाजी रणदिवे आहे. मी आता चौथी या वर्गात शिकत आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. हा दिवस आपल्याला शांती आणि एकतेचा संदेश देतो. मला भारतात असलेल्याचा अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
Good morning everyone. My name is Vaishnavi. Today is 26 January. This is our celebration 76 Republic Day. At wish your happy Republic Day. Jai Hind, Jai Bharat.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोही नागेश जाधव आहे. मी आता चौथीत शिकत आहे. मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. मला भारतीय असण्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव उदय नवनाथ रणदिवे. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या संविधानाचे शिल्पकार होते. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्याने भारत देश घडवला, ज्याने भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमृता सोमनाथ अंधा आहे. आज 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन 1950 रोजी झाला. देशातील संविधानाने आपल्याला मूळ हक्क व अधिकार मिळाला. मला माझा भारत देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जान्हवी सोमनाथ वनसाळे. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याला गणराज्य दिन असे म्हटले जाते. 26 जानेवारी 1950 रोजी भारताला ब्रिटिशापासून स्वातंत्र्य मिळाले, पण भारताला स्वतःचे संविधान नव्हते. संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली गेली. बरेच विचार विमर्शन करून 26 जानेवारी 1950 रोजी संपूर्ण राष्ट्राला संविधान लागू करण्यात आले. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. जय भीम, जय भारत.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मा झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागी सुखी संसार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संध्याराणी समाधान बनसोडे आहे. मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी आहे. आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती बाळू रणदिवे. आज मी तुम्हाला 26 जानेवारी याच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतो. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अस्तित्वात आले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारताचे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. भारतीय प्रजासत्ताक दिनी देशाची राजधानी दिल्ली येथे विशेष कार्यक्रम योजना केली जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.